डोंबिवलीतील एकता मित्र मंडळाने M I D C boiler स्फोटाचा सामाजिक संदेश देणारा देखावा उभारला आहे. डोंबिवली गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सज्ज असलेल्या एकता मित्र मंडळाने यंदा अनोखा आणि महत्त्वपूर्ण सामाजिक संदेश देणारा पर्यावरणपूरक असा देखावा सादर केला आहे. या देखाव्याचे मुख्य उद्देश म्हणजे एम I D C परिसरात घडू शकणाऱ्या बॉयलर स्फोटासारख्या गंभीर दुर्घटनांबाबत जनतेला जागरूक करणे. मंडळाने आपल्या देखाव्याच्या माध्यमातून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली घडलेल्या भोपाळ गॅस दुर्घटनेची आठवण करून देत डोंबिवलीतील औद्योगिक परिसरात अशी घटना घडू नये यासाठी जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे.
आणि आज जो देखावा आम्ही सादर केला त्याच्यामध्ये लोकांनी जे मनोगत लिहिलेलं आहे, लोकांकडून आम्ही त्याचा लेखी घेतलेला आहे, त्याच्या स्वरूपात त्याचा आम्ही पाठपुरावा करून आणि ते सरकारपर्यंत आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करू. असं असं लोकांचे काय कंप्लेंट आहे किंवा काय कशा पद्धतीपासून पाहिजे ते त्यांना आम्ही तिथपर्यंत पोचवणार आहोत. आणि आल्यानंतर जे महाग कोण येतं, आपले नगरसेवक किंवा इथले पदाधिकारी येत असेल तिथे तिथपर्यंत त्यांना आम्ही पोचवण्याचा अजून आम्ही प्रयत्न करत आहोत.
काही वर्षापूर्वी एम I D C परिसरात प्रोबेस कंपनीत झालेल्या स्फोटामुळे मोठ्या प्रमाणावर जीवित व मालमत्तेचे नुकसान झाले होते. या घटनेच्या पार्श्वभूमीवर मंडळाने साकारलेल्या देखाव्यात या स्फोटाचे दृश्य दाखवले आहेत, ज्यामुळे स्थानिक नागरिकांवर होणारे परिणाम उभे केले गेले. प्रोबेस स्फोटामुळे या परिसरातील नागरिकांना अत्यंत धोकादायक परिस्थितीचा सामना करावा लागला होता. मंडळाने या देखाव्याद्वारे औद्योगिक सुरक्षेचे महत्त्व अधोरेखित केले आहे. लोकांना या प्रकारच्या घटना टाळण्यासाठी योग्य उपाययोजनांबाबत सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार मंडळी, माझे नाव रोहन श्यामकांत जावळे आहे. आम आमच्या मंडळाचं नाव Ekta Mitra Mandal आहे. आमच्या यावर्षीची थीम आहे की डोंबिवलीत जे दोन तीन बॉईल बॉयलर ब्लास्ट झाले आहेत त्याबद्दल आमची थी थीम आहे. तर मंडळी, तुम्हाला तर माहिती असेल की भोपाळ गॅस वायू कसा झालेला होता, तसाच आपला वा मागच्या वर्षी डोंबिवलीत पण खूप मोठा बॉयलर ब्लास्ट झाला होता. सो आम्ही ते सगळं रचून दाखवलेलं आहे. तर आपण पहिले इकडे बघू शकता की फॅक्टरी वगैरे आपली स्फोट झालेली आहे आणि हा बॉयलर बॉयलर आपण दाखवण्याचा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सगळे वगैरे पाईपलाईन वगैरे आपण ठेवलेले आहे आणि खूप बिल्डिंग्सला आपले धोकादायकमुळे हे काचा वगैरे फुटले आहे, ते आपण उदाहरणार्थ ठेवलेले आहेत.
हे सर्व करत असताना हे देखावा तुम्ही दाखवा, लोकांचा जीव कसा धोक्यात आहे, पण या हा जीव धोक्यात न घेता सरकारने ह्याच्यावर मार्ग काढावा म्हणून तुम्ही काय सांगाल?
पहिले तर याच्यावर खूप आपण रिसर्च केलेले आहे. त्यात हे बॉयलर ब्लास्ट का होतात हे पहिले आपण जाणून घ्यायला पाहिजे. ते का होतात कारण रूल्स अँड रेग्युलेशन सरकार नीट त्यांना सुनाई देत नाही. नंतर काय काय इन्शुरन्स क्लेमसाठी पण बॉयलर ब्लास्ट होतात. सो असं आमचं म्हणणं आहे की तुम्ही ॲटलिस्ट रेसिडेन्शियल आणि एम I D C तरी वेगळी करा किंवा मग गव्हर्नमेंटनी रूल्स अँड रेग्युलेशन्स तरी नीट ठेवले पाहिजे.
केमिकल कंपन्यांमध्ये जे काय ब्लास्ट झालेले आहेत त्या संदर्भात सुद्धा सरकारने ह्या ज्या केमिकल कंपन्या आहेत अति धोकादायक त्यांना शिफ्टिंगसाठी त्यांचा पर्याय निवडलेला आहे. धोरणात्मक निर्णय झालेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही आहे.
हो, खूप वर्षापासून प्रयत्न चालू आहेत, पण ते अजून झालेले नाही. आणि आता एम I D सीच्या परिसरात पण खूप रेसिडेन्शियल बांधतायत, तर त्यांना जास्ती धोका होतोय.
हे तुम्ही देखावाच्या माध्यमातून लो लोकांचा जीव जो धोक्यात आहे ते तुम्ही दाखवलं, परंतु गणेश उत्सवाच्या नंतरसुद्धा या गोष्टीसाठी तुम्ही सरकारकडे पाठपुरावा करणार आहात का Ekta Mitra Mandal?
हो हो करणार.
कशा पद्धतीचा पाठपुरावा असणार आहे?
आम्ही आम्ही लेटर्स वगैरे लिहिणार आहेत की आम्ही जसा देखावा केला होता, तर तुम्ही जे आहे ते तुम्ही आम्ही एक लेटरमध्ये सगळं आम्ही स्पष्टीकरण करू.
Ekta Mitra Mandalane देखावे साकारण्यासाठी पर्यावरणपूरक साधनांचा वापर करून एक आदर्श घालून दिला आहे. या मंडळाने पुनर्वापराच्या साहित्यांचा वापर करून देखावा साकारला असून त्यातून पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व देखील लोकांसमोर मांडले आहे. या मंडळाने केलेल्या या प्रयत्नासाठी स्थानिक नागरिक, पर्यावरण कार्यकर्ते तसेच राजकीय वर्तुळातून देखील त्यांचे कौतुक केले जात आहे.